dharni तालुक्यातील संदीप ठाकरे व amravati शहरातील दीपक मनोरे हे दोन्ही वाहनचालक एकशे दोन ॲम्ब्युलन्सवर कार्यरत होते. डी एम कंपनीच्या हलगर्जीपणामुळे गेल्या सहा महिन्यापासून डी एम कंपनीने यांचा प पगार नाही केला. त्यांच्या घराची आर्थिक परिस्थिती अत्यंत नाजूक झाली होती. या सर्व गोष्टीचा त्यांच्यावर आर्थिक भार आला होता. या सर्व टेन्शनमुळे त्या दोघंही वाहन चालकांना काल अटॅक आला आहे आणि दोन्ही वाहन चालकाचं या ठिकाणी निधन झालं आहे. या कंपनीच्या इतका हलगर्जीपणा या जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि याला खतपाणी घालण्याचं काम या जिल्ह्याचे सी एस साहेब करत आहे. सहा सहा महिन्यापासून हे कंपनी वाहन चालकाचे पगार नाही करत आहे आणि सी एस साहेब ए सीमध्ये बसून इथं आराम करत आहे. मी यांना आठ दिवसाचा युवक काँग्रेसच्या वतीनं अल्टिमेटम दिला आहे. आठ दिव दिवसामध्ये ह्या दोन्ही परिवाराला यांनी मदत नाही केली तर युवक काँग्रेस काय आहे हे आम्ही या ठिकाणी सी एस साहेबाला दाखवून देऊ. आणि आम्ही पत्रामध्ये मागणी केली आहे की जो डी एम कंपनीचा मुख्य आपला जो संचालक आहे याच्यावर देखील संदोष मनुष्यवधाचा गुन्हा या ठिकाणी दाखल झाला पाहिजे, अशी देखील आम्ही युवक काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी मागणी केली आहे. आठ दिवसानंतर युवक काँग्रेस याच ठिकाणी आक्रमक आंदोलन करणार हे मी आपल्या माध्यमातून या सी एस साहेबाला सांगू इच्छितो.